थाळनेर पोलिसांनी दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मोठी कारवाई करत गांजा तस्करीचा प्रयत्न हाणून पाडलाय. गुप्त माहितीच्या आधारावर केलेल्या या कारवाईत पोलिसांनी एक पुरुष आणि एक महिला आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल दोन लाख एकोणतीस हजार तीनशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. थाळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार एक व्यक्ती गुलाबी रंगाचं टी शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट परिधान करून, तर दुसरी एक महिला पंजाबी ड्रेसमध्ये आणि तोंडाला काळ्या रंगाची ओढणी बांधून विना नंबर प्लेटच्या काळ्या रंगाच्या स्प्लेंडर मोटरसायकलवरून चोपडा रोडनं शिरपूरच्या दिशेनं गांजा घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक पाटील यांनी तात्काळ कारवाई करत राजपत्रित अधिकारी रवींद्र कुमावत, नायब तहसीलदार शिरपूर, वजनकाटा धारक, फोटोग्राफर आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांच्या मदतीनं शिरपूर चोपडा रोडवरील भाटपुरा चौकीजवळ सापळा रचला. काल सायंकाळी बातमीत नमूद केलेल्या वर्णनाप्रमाणे पुरुष आणि महिला मोटरसायकलवरून येत असताना पोलिसांना दिसले. पोलिसांना त्यांना थांबून तपासणी केली असता त्यांच्या ताब्यातील सॅक बॅग आणि गोणीमध्ये एकोण चोवीस किलो एकशे नव्वद ग्रॅम गांजा सदृश अंमली पदार्थ आढळून आला, ज्याची किंमत एक लाख एकोणसत्तर हजार तीनशे तीस रुपये आहे. यासोबतच पोलिसांनी साठ हजार रुपये किमतीची मोटरसायकल देखील जप्त केलेली आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींची नावं इम्रान लियाकत अली सय्यद, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार बंगाली पिंपळा, तालुका गेवराई, जिल्हा बीड आणि समीना शेख अफसर शेख, वयवर्ष चौतीस, राहणार शहागड, तालुका अंबड, जिल्हा जालना, हल्ली मुक्काम बंगाली पिंपळा, तालुका गेवराई, जिल्हा बीड अशी आहेत.